नमस्कार मैत्रिणींनो, Aapli Sakhi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त वांग्यांचं भरीत. तर वांग्यांचं भरीत बनवण्यासाठी मी असे ताजे फ्रेश वांगे घेऊन घेतलेले. तुम्ही बघू शकता किती ताजे आणि फ्रेश आहे ते, अगदी नरम आणि हिरवेगार असे वांगे आहे ते. आमच्याकडे असे जळगाव जिल्ह्यात असे पांढरे वांगे येतात. ह्या वांग्याचं भरीत अतिशय स्वादिष्ट असं लागते. तर वांग्यांचं भरीत बनवण्यासाठी आपण आता वांग्यांना भाजून घेणार आहोत. तर भाजण्या अगोदर आपण त्यांना थोडंसं असं तेल लावून घेणार आहोत. तेल लावण्याचं कारण हे असते की तेल लावून भाजल्यानंतर आपलं हे वांग्याची वरचं टरफलं अगदी सहज निघून जाते. म्हणून मी आता पूर्ण वांग्यांना असे या प्रकारे तेल लावून घेणार आहे. तेल लावल्यानंतर आपल्याला आता हे वांगे छान भाजून घ्यायचे आहेत. आता मी हे वांगे गॅसवर भाजणार आहे, पण आपण जर चुलीवर हे वांगे भाजले तर आपलं भरीत अजूनच स्वादिष्ट होते. पण आता चुलीची सोय नाही म्हणून आपण आता गॅसवरच भाजून घेणार आहोत. एक एक वांगे आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. या प्रकारे मी आता एक एक करून तीनही वांगे भाजून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपले वांगे छान असे भाजले गेलेले आहेत, अगदी नरम झालेले आहेत. आता आपण यांचे वरचे टरफलं काढून घेणार आहोत. असे अगदी नरम भाजायचे की जोपर्यंत ते बघा तुम्ही चारही बाजूंनी छान भाजले गेलेले आहेत. तर आपण आता यांचे टरफले असे या प्रकारे काढून घेणार आहोत. आपले वांगे आता सोलून झालेले आहेत. मी तिघही वांगे सोलून घेतलेले. आपण आता त्यांना चेक करणार आहोत. कधी कधी काय होते, वांगे बाहेरून चांगले दिसतात पण मध्ये ते कीड लागलेले निघतात. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, असा चमचा घ्यायचा आहे. चमच्यानं आपल्याला असं एक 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 बाजूला करून फोडी असे आतमध्ये बघून घ्यायचं आहे, खराब वगैरे नाही असं. तुम्ही बघू शकता किती पांढरं शुभ्र वांगे निघालेले आहे मध्ये. आता आपण याला वेगळं काढून घेणार आहोत. अगदी पांढरं शुभ्र, कुठेही खराब नाही, अगदी छान असं निघालेलं आहे. आता आपण याला भांड्यात काढून घेणार आहोत. परत आपल्याला दुसरे वांगेसुद्धा त्याच प्रकारे आतमध्ये छान बघून घ्यायचं आहे.
तर हे आपलं वांगं, तिसरं वांगंसुद्धा छान निघालेलं आहे, अगदी पांढरं शुभ्र. आपण यालासुद्धा देठापासून वेगळं करून घेणार आहोत. तर आपले सगळे वांगे छान पांढरे शुभ्र निघालेले आहेत आणि आतमध्ये त्यांच्या काहीही निघालेलं नाही आहे. तर असं आपण चेक करूनच भरीत करायचं आहे. आता आपण या वांग्यांना छान चमच्यानं असं थोडं मॅश करून घेणार आहोत. असं छान बारीक करून घ्यायचं आहे या प्रकारे. आता आपले वांगे मी मॅश करून घेतलेले आहे. तर आपण आता त्याला भरताला आपल्या फोडणी करणार आहोत. तर फोडणी करण्यासाठी मी इथे हे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे एवढ्या आणि पाच सहा लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर आपण त्यांना आता त्याचा ठेचा करणार आहोत. ठेचा आपल्याला मिक्सरमधून जाडसर असा वाटून घ्यायचा आहे, अगदी बारीक करायचा नाही. आपला ठेचा वाटून झालेला आहे. असा या पद्धतीचा आपल्याला ठेचा वाटून घ्यायचा आहे जाडसर असं. याच्यात मी मिरची आणि लसूण वाटून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता अगदी बारीक नाही आणि जाडसुद्धा नाही, असा ठेचा आपल्याला करून घ्यायचा आहे. आता आपण आपल्या भरताची फोडणी करून घेणार आहोत. तर फोडणी करण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. तर फोडणी करण्याच्या अगोदर आपल्याला ही सगळी तयारी करून ठेवायची आहे. ही कांद्याची पात आहे आपली, ती मी धुवून स्वच्छ बारीक कापून घेतलेली आहे. आणि हा कोथिंबीर, कोथिंबीरसुद्धा धुवून कापून घेतलेला आहे. आणि कांदा, कांदासुद्धा आपल्याला अगदी थोडासाच बारीक कापून घ्यायचा आहे. आणि शेंगदाणे घ्यायचे आहे. ही तयारी आपल्याला फोडणीच्या अगोदर पूर्ण करून ठेवायची आहे. तर आपण आता फोडणी करणार आहोत. तर आता कढईत मी फोडणीसाठी तेल टाकलेले आहे. आता तेल आपल्याला छान तपू द्यायचे आहे. करायच्या अगोदर आपल्याला हे शेंगदाणे या तेलात खमंग असं तळून घेणार आहोत. म्हणजे मग नंतर फोडणी केल्यानंतर हे चांगले मोकळे असे भाजले जात नाही, म्हणून अगोदर आपल्याला शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपले आता तडकायला लागलेले आहेत. आता ते आपण काढल्यानंतर आपल्याला याच तेलात फोडणी करायची आहे. तर फोडणी करण्यासाठी मी अगोदर याच्यात थोडी मोहरी टाकणार आहे. नंतर आपल्याला थोडे जिरे टाकायचे आहे. जिरं जिरे तडक जिरे मोहरी तडकल्यानंतर आपल्याला आपण ठेचा करून घेतला होता तो ठेचा टाकून घ्यायचा आहे. पूर्ण ठेचा आपण टाकून घेतलेला. आपण आता त्याला छान परतून घेऊया. आपला ठेचा आपल्याला मीडियम फ्लेमवर छान भाजून घ्यायचा आहे. आता आपण त्याच्यात कांदासुद्धा परतून घेणार आहोत. म्हणजे आपल्या ठेच्याबरोबर आपला कांदासुद्धा भाजून जाईल. तर आपला ठेचा आणि कांदा छान भाजून झालेला आहे. आपण आता त्याच्यात टाकणार आहोत आपली कांद्याची पात, जी बारीक कापून घेतलेली आहे. तर ती कांद्याची पातसुद्धा आपल्याला याच्यात भाजून घ्यायची आहे. अशी छान भाजून घ्यायची आहे. कांद्याची पात टाकल्यानंतर आपल्याला थोडा कोथिंबीर कांद्याच्या पातसोबत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता आपलं सगळं मिश्रण दोन मिनटं आपल्याला छान असं परतून घेऊन भाजून घ्यायचं आहे, कच्चं ठेवायचं नाही. आता आपला भरताचा मसाला पूर्ण भाजलेला आहे. आपण आता याच्यात आपण हे भरीत करून ठेवलेलं, भरीत मॅश करून ठेवलेलं आपण आता या मसाल्यात टाकणार आहोत.
छान परतून घ्यायचं. गॅस फ्लेम मिडियम ठेवायची. तुम्ही बघू शकता आपल्या भरताला किती छान असं टेक्स्चर आलेलं आहे आणि सुंदर असं दिसत आहे आपलं भरीत. आता आपण जे शेंगदाणे भाजून घेतलेले होते त्याला ते सुद्धा आपल्याला भरतात टाकून घ्यायचे आहे आणि एकदा परतून घ्यायचं आहे. आता आपण त्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. आता मी मीठ टाकून घेतलेले आहे. परत आपण त्याला परतून घेऊ. तुम्ही बघू शकता आपलं भरीत अगदी पूर्णपणे तयार झालेलं आहे. असं भरीत मैत्रिणींनो तुम्ही सुद्धा करून बघा. आमच्या जळगाव जिल्ह्यात हे भरीत खूप फेमस आहे. हे भरीत भरताचे दिवस म्हणजे थंडीचे दिवस आले की आमच्याकडे भरताच्या पार्ट्यासुद्धा होतात व भरीत सेंटरसुद्धा उघडले जातात. म्हणजे आपली जशी ऑर्डर असली तसं आपल्याला रेडीमेड भरीतसुद्धा मिळते. आमच्याकडे साधे पाहुणे जरी आले तर आम्ही पाहुणचारसुद्धा भरीतपुरीचाच करतो. आमच्याकडे थंडीत वांग्याचं भरीत एवढं फेमस आहे. तर आपलं भरीत आता तयार झालेलं आहे. त्याच्यात आता आपण कोथिंबीर टाकून घेणार आहोत. तर या भरीत तयार झालेलं आहे. तर या भरतासोबत मस्तपैकी गरम गरम बाजरीची भाकरी किंवा कडण्याची भाकरी किंवा तुम्ही पुरीसुद्धा करू शकता. तर मी आता कडण्याची भाकर करणार आहे. तर कडण्याची भाकरसुद्धा मी तुम्हाला करून दाखवणार आहे. भरीत आपलं झालेले आहे. तर आपण कडण्याची भाकर करणार आहोत. तर कडण्याची भाकरी म्हणजे काय? कडण्याची भाकरी म्हणजे तीन किलो ज्वारी घ्यायची आणि एक किलो उडीद घ्यायचे आणि त्याच्यात थोडे मेथीदाणे टाकायचे आणि मीठ आणि असं गिरणीतून दळून आणायचे. म्हणजे झाली आपली कडण्याचं पीठ. तर हे असं कडण्याचं पीठ मी दळून घेतलेले आहे आणि आपण त्याची आता भाकरी करणार आहोत. ही कडण्याची भाकर आपण भरीतसोबतसुद्धा खाऊ शकतो व ठेच्याबरोबरसुद्धा खाऊ शकतो. आमच्या महाराष्ट्रातलं म्हणजे पंचपक्वान्नाचं जेवण एकाकडे आणि एकाकडे आमची कडण्याची भाकर असते. तर अशी भाकरी तुम्हीसुद्धा करून बघा.
तर तुम्हाला मी दाखवणार आहे कडण्याची भाकर कशी करायची ती. या प्रकारे आपण छान पीठ मळून घेणार आहोत. हे पीठ मळताना थोडं चिकट होते कारण याच्यात उडीद असतो म्हणून. तर पीठ मळल्यानंतर आपल्याला याला छान असं मळायचं असते, म्हणजे आपण जेवढं या पिठाला मळणार तेवढी आपली भाकर चांगली जमणार. तर आपण हिची आता भाकर बनवणार आहोत. तर आपल्याला भाकरीला जेवढा उंडा आपल्याला लागतो तेवढा आपण घ्यायचा, बाकीचा एकीकडे काढून ठेवायचा. आता मी याची भाकर बनवणार आहे. तर भाकर तुम्ही लाटूनसुद्धा बनवू शकता, पण ती लाटलेली भाकर एवढा एवढी टेस्टला छान लागत नाही, तरी थापलेली भाकर खूप छान लागते. भाकर थापून घेणार आहोत. तर भाकर थापताना खाली असं थोडं पीठ टाकायचे, त्याच्यावर असा आपला भाकरीचा उंडा ठेवायचा आणि एक हात असा भाकर गोल करायला आणि एक हात आपण असं वरून थापटायचं. अगदी नवीन शिकणाऱ्यांना सुद्धा भाकर जमेल असं अशी ही भाकरी असते आपली कडण्याची. आता आपली भाकर गोल झालेली आहे, तर आपण तिला आता दोघे हातांनी थापून घेणार आहोत. आता आपली भाकर थापून तयार झालेली आहे. अशी बारीक भाकरी थापायची. आता हिला आपण तव्यावर टाकू. जी थापताना जी बाजू खाली होती ती वर आणायची आणि या पद्धतीने आपण भाकर टाकून घेतलेली आहे. आणि जो जो वरचा भाग आहे तो त्याच्यावरती आपल्याला पाणी या प्रकारे असं लावून घ्यायचं आहे. तर आपण भाकरीला पाणी लावून घेतलेलं आहे. तर आपली जे खालची बाजू आहे ती आपल्याला आता वर करायची आहे आणि आपल्याला खालच्या बाजूने सुद्धा आपली भाकर छान शेकून घ्यायची आहे. आता आपली भरीत आणि भाकरी तयार झालेली आहे. तर आपण त्याला आता सर्व करू. तर मी या पुऱ्यासुद्धा केलेल्या आहे. भरीतसोबत आपण पुरीसुद्धा खाऊ शकतो आणि कडण्याची भाकर तर मी तुम्हाला करून दाखवलेलीच आहे. तर आपली कडण्याची भाकर, पुरी आणि हे भरीत, आमचं आता हे पूर्ण महाराष्ट्रीयन जेवण झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा असं भरीत करून बघा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.